नमस्कार मंडळी, अशा पद्धतीने आमचा कार्यक्रम चालू होता. आम्ही पहिलं पारितोषिक विजयी झालेलो आहोत. निधी इलेव्हन संघाच्या नावाने आम्ही संघ सामील केला होता या ट्रॉफीमध्ये आणि आता ही आम्हाला पारितोषिक मिळालेलं आहे. ही आमचा संघ आणि हा आमचा जल्लोष. चला, संध्याकाळची वेळ झालेली आहे, जास्त गडबड करून चालणार नाहीये. मात्र आमचा संघ विजयी झाला, पहिल्याच पारितोषिकाचे मानकरी ठरलो आणि हा गोल्ड मेडल, सन्मान चिन्ह, माझी बॅट आणि आमची टीम. पुन्हा एकदा भेटू नंतर आपल्याला निवांत, कारण की छोटासा रील होता, आम्ही प्रयत्न करत होतो रील बनवण्यासाठी आणि तेच तुम्हाला दाखवण्याचा इथे प्रयत्न केला. कसा वाटला नक्की like करा, शेअर करा. आणि आता आम्ही पुन्हा आमच्या घरच्या मार्गावरती. बराच वेळ झाला, आठ वाजले बघा. सकाळी आम्ही आठ वाजता आलो होतो, आज संध्याकाळचे रात्रीचे आठ झालेले आहेत. आहा फ्लिप, ही बघा माझी टीम. चला मग पुन्हा भेटूया, नवीन काहीतरी कार्यक्रम असेल त्यावेळेला तुम्हाला नक्कीच सांगू. धन्यवाद.